कल्याणमधील रस्त्यांवर भटक्या कुत्र्यांची दहशत प्रचंड पाहायला मिळते आणि भटक्या कुत्र्यांनी एका महिलेवर हल्ला केला. एवढंच नव्हे तर भटक्या कुत्र्यांनी महिलेला तब्बल शंभर मीटर पर्यंत फरफटत नेलंय. या घटनेनं कल्याण टिटवाळा परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. बघूया.
कल्याणमध्ये भटक्या कुत्र्यांची किती दहशत आहे हे सांगण्यासाठी अंगावर शहारे आणणारी ही दृश्य पुरेशी आहे. कल्याणच्या टिटवाळ्यातील रिजेन्सी सर्वम या गृहसंकुलाजवळ भटक्या कुत्र्यांनी एका महिलेवर हल्ला केला. कुत्रे फक्त हल्ला करून थांबले नाहीत, तर कुत्र्यांनी महिलेचे लचके तोडायला सुरुवात केली. चार ते पाच कुत्र्यांनी महिलेच्या सर्वांगाला चावे घेतले. महिलेला पन्नास ते शंभर मीटर अंतरापर्यंत फरफटत नेलं. कुत्र्यांनी केलेल्या या हल्ल्याचा भयानक सीसीटीव्ही समोर आलाय. महिलेला झालेल्या जखमा एवढ्या गंभीर आहेत की तिला थेट mumbai च्या जे जे रुग्णालयात दाखल करावं लागलंय.
रात्री तीन वाजता एका महिलेला, अनआयडेंटिफाईड होती, अननोन होती ती, तिला आपल्या हॉस्पिटलला आणलेलं. जे रेजिडेन्सी टिटवाळा आहे तिथल्या लोकांनी, ज्यांनी तिला बघितलं, तर तिला भरपूर कुत्र्यांनी असंच भरपूर सारा डॉग बाईट होतं, खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये होती ती, वुंड्स खूप जास्त होते, सिव्हिअर कंडिशनमध्ये होतं. मग त्या कंडिशनमध्ये तिला आपल्या हॉस्पिटलमधून ड्रेसिंग करून जे डॉग बाईटचे इंजेक्शन आहे ते देऊन मग तिला पुढे जे मोठं रेफरल सेंटर आहे उल्हासनगर तीन नंबर, तिथे रेफर करण्यात आलं. मग तिथे रेफर केल्यानंतर रात्री साडेतीन वाजता तिला रेफर केल्यानंतर मग परत तिथून ती कळव्याला रेफर झाली, कारण क्रिटिकल कंडिशन असल्यामुळे. मग कळव्यापासून पण ती पुढे जे जेला रेफर गेली आणि मग त्या याच्यात आता जे जेला तिचा उपचार सुरू आहे. ती म्हणजे क्रिटिकल कंडिशनमध्ये होती पण जिवंत होती.
भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करून पुन्हा त्याच ठिकाणी सोडलं जातंय असा स्थानिकांचा आरोप आहे. एकदा पकडून नेलेली कुत्री त्याच भागात परत येत असल्यानं नागरिकांमध्ये दहशत कायम आहे.
त्याच्या आधी पण एक घटना झालेली आहे. सतरा नंबर बिल्डिंगच्या तिथे एक लहान मुलावर अटॅक केलेला होता कुत्र्यांनी. आता महानगरपालिकेवाल्यांचं याकडे काहीच लक्ष नाही. महानगरपालिकेवाल्यांनी नेले जरी कुत्रे तरी त्याला जी काही सर्जरी वगैरे करतात ते त्याला कान कापून म्हणजे मार्किंग आहे त्यांचं, ते कुत्रे तिथेच आणून सोडतात. त्यांनी कमीत कमी त्या कुत्र्यांना सोडायचं आहे तर दुसऱ्या एरियात सोडावं, म्हणजे तिथे त्यांना नवीन वास्तव्य मिळेल. इथले कुत्रे इकडेच आणून सोडतात, त्याच्यामुळे ते कुत्रे आणखी त्यांना बळ बळ आल्यासारखं येतं की आपण आलो, आपलं घर आहे, आपल्या घरावर कोणी दादागिरी करू नये.
गेल्या अकरा महिन्यात कल्याण महापालिकेनं कुत्र्यांच्या लसीकरणावर एक कोटी बावीस लाखांचा खर्च केला. कोट्यवधी रुपयांचा खर्च करूनही भटक्या कुत्र्यांमुळे नागरिकांना घरातून एकटं दुकटं बाहेर पडण्याची चोरी झाली आहे. आतिश भोईर, झी चोवीस तास, कल्याण.
Zee चोवीस तास.